हाय मित्रांनो, हा व्हिडिओ आहे मुंबईतला. मित्रांनो, ज्यावेळी माझी आई, माझी बहीण घाटकोपरला राहते, तिच्याकडे आली तेव्हा एकदम गावच्या पद्धतीने ते अ, दळण नीट करत असताना जे गावाला आपल्या स्त्रिया, आपल्या आई, जे गावाला राहते त्या महिला अशा आपल्या अंगणात बसून ज्या प्रकारे आपलं दळण नीट करतात त्या पद्धतीनं एकदम साध्या पद्धतीनं माझ्या आई मुंबईत जे की एअरपोर्टच्या बाजूला घाटकोपरमध्ये सिटीमध्ये एकदम गावच्या पद्धतीनं आपलं दळण नीट करते. मित्रांनो, हा व्हिडिओ बघून आपल्याला शंभर टक्के गावच्या आठवण येत असणार की गावाला आपले जे लोक कसे एकदम साध्या पद्धतीनं राहतात. मुंबईमध्ये काही लोकांना आश्चर्य वाटेल, पण ॲक्च्युली हा व्हिडिओ बघून असं एकदम माझ्या तर मनात एकदम असं गावची आठवण आल्यासारखं झालं. मित्रांनो, हा माझ्या आईचा व्हिडिओ बघून तुम्हाला यावरती काय वाटतंय हे प्लीज मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या व्हिडिओमध्ये आपल्या गावच्या पद्धतीनं दळण कसं नीट करतात किंवा आपली गावची पद्धत ते माणूस कधी विसरू शकत नाही. आणि मुंबईत असो किंवा गावाला असो, आपल्या ज्या गावाकडच्या आठवणी किंवा गावाकडच्या ज्या सवयी आहेत तो माणूस या जगाच्या पाठीवर कुठं जरी गेला तरी तो आपल्या ज्या गावच्या सवयी आहेत किंवा आठवणी आहेत तो कधीच विसरू शकत नाही. आईच्या व्हिडिओवरून असंच वाटतं की आपण गावाला ज्या प्रकारे आपली आई अंगणात सर्व कामं करत असते ते हा व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो मला तरी असं वाटतंय की आई माझी गावालाच काम करते का काय. याच्यावरून मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय की तुम्हाला ही नक्कीच आठवण येईल जर तुम्ही मुंबईत राहत असाल किंवा बाहेर राहत असाल तर आपली आई पण असंच गावाला एकदम साध्या पद्धतीनं काम करते आणि ते आपल्याला आवडतं. मित्रांनो, मला तर खूप आवडलं आहे. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो नक्की लाईक करा. मला तर खूप आवडला आणि हा व्हिडिओ माझ्या बहिणीनं शूट केलेला आहे, त्यामुळं मला आवडला. तुम्हाला काय वाटतं?